नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokseva Academy सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मी Appa Hatnure. आज आपण बायोलॉजी ज्या नोट्स आपल्या आलेल्या आहेत, बऱ्याच दिवसापासून अपडेट करायचं होतं पण अपडेट <clears throat> करण्यासाठी वेळ मिळत नव्हता, पण वेळेतला वेळ काढून ह्या आपल्या बायोलॉजीच्या नोट्स ज्या आहेत त्या अपडेट केलेल्या आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते उपलब्ध झालेले आहेत. ओके, यामध्ये जेवढी गरजेचं आहे, जसं की 2023 मध्ये सिलेबस चेंज झालेला आहे. ओके, सिलेबस चेंज झाल्यानुसार 23च्या 30 एप्रिल 2023च्या पेपरला पाहून मी याच्यामध्ये अनेक चेंजेस केलेली आहेत. ओके, तर बायोलॉजीमध्ये बघा, जनरली सायन्समध्ये आपला मार्क घ्यायचे असतील सायन्समध्ये, तर बघा सायन्समध्ये तुम्ही कशामध्ये मार्क घेऊ शकता? या सायन्स या विषयामध्ये बायो व्यवस्थित असेल तरच मार्क पडतात. कुठल्या याच्यामध्ये पडतात? सायन्समध्ये बघा, सायन्समध्ये आपण जवळजवळ किती प्रश्न विचारतात? 15 प्रश्न विचारतात. त्या 15 पैकी 9 ते 10 प्रश्न हे बायोवर असतात. ओके, आणि 5 ते 6 प्रश्न हे फिजिक्स आणि केमिस्ट्रीवर असतात, बरोबर. मग या 9 ते 10 पैकी 9 ते 10 येतात का? कदापि येणार नाही, ते कुणी असो. मग आता हे याच्यामध्ये काय दिलंय सर तुम्ही? तर स्टेट बोर्ड असतील, ओके, NCERT असतील किंवा मग काय संदर्भ पुस्तकं असतील. ओके, तर या सगळ्याचं कॉम्बिनेशन या क्लास नोट्समध्ये केलेलं आहे. आणि क्लास नोट्स कसे वाचाव्या आणि त्यामधल्या कुठल्या पॉईंटला भर दिलं पाहिजे या सगळ्या गोष्टीवर मी डिस्कस करतो. बघा, तर ही जी काय आपले क्लास नोट्स आहेत बायोलॉजीचे, आणि बायोलॉजीच्या नोट्स जर केलात तुम्हाला मी या ठिकाणी शुअर सांगतो की इतर काही करण्यापेक्षा तुम्हाला चांगले मार्क या नोट्समुळे येतील. बघा, स्टेट बोर्ड वाचलं पाहिजे का? हो, वाचलं पाहिजे. जर वेळ नसेल तर निश्चिंत तुम्ही हे बायोलॉजीच्या नोट्स करू शकता. याच्या अगोदरपेक्षा मी कैक पटीनं चेंजेस यामध्ये केलेले आहेत. बघा, यामध्ये सजीव आणि सजीवांचं वर्गीकरण कुठं भर जास्त असतो आपल्या कंबाईनचा, म्हणजे राज्यसेवेच्या तुलनेमध्ये मी कंबाईनवर जास्त बोलतोय. तर सजीव व सजीवांचं जे काय वर्गीकरण आहे यावर जास्त भर असतो. हे असेल किंवा प्राण्यांचं वर्गीकरण असेल, वनस्पतीचं वर्गीकरण असेल किंवा वनस्पतीचे संप्रेरके असतील, ओके, रोग असेल किंवा वनस्पतीचे पोषणद्रव्ये असतील, ओके, आणि पोषणद्रव्ये हा एक टॉपिक आणि आरोग्यशास्त्र, ओके, याच्यावर तुम्हाला जास्त भर द्यावा लागणार आहे. आता यामध्ये इथं कुठेही भर द्यायची गरज नाही. ओके, हा वनस्पतीचे संप्रेरके सेम तसंच हे एक टॉपिक तुम्हाला ग्रंथी संप्रेरके आणि विकरे हा एक टॉपिक करावा लागणार आहे. पेशी हा जे काही नॉर्मल वाचून घेतला तरी चालेल, पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे टॉपिक प्राण्यांचं वर्गीकरण असेल, वनस्पतीचं वर्गीकरण असेल किंवा मग रोग हा टॉपिक असेल, आरोग्यशास्त्र हा एक असेल किंवा पोषणद्रव्य हा असेल, पोषणद्रव्य हा, ओके, याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. पण जे मी टॉपिक दिलेले आहेत ती व्यवस्थित करायची. मग यामध्ये सर खूप मी जे टॉपिकवर आयोग जास्त भर देते, म्हणजे 9 प्रश्नापैकी जवळजवळ 7 प्रश्न यावरच आहेत.
7 प्रश्न हे जे मी तुम्हाला आता का रे जवळजवळ 7-8 टॉपिक जे दिलेले आहेत त्या 7-8 टॉपिकवरच जास्तीत जास्त प्रश्न आहेत, मग ते जास्तीत जास्त वेळेस तुम्हाला रीड करायचं आहे. ओके, बघा आता एक टॉपिक बघूया, सजीव आणि सजीवांचं वर्गीकरण. या सजीव आणि सजीवांचं वर्गीकरण त्यामध्ये जर बघितलं आपण सजीव आणि सजीवांचं वर्गीकरण, तर यामध्ये प्रश्न बघा 7वी स्टेट बोर्ड इथं दिला आलेला बघा, 7वी स्टेट बोर्ड. मी या ठिकाणी 7वी स्टेट बोर्ड देखील काय केलं रे, अगदी डीप मध्ये देण्याचा प्रयत्न तुम्हाला केलेला आहे. ओके, 7वी स्टेट बोर्ड देखील डीप मध्ये देण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी केलेला आहे. तुम्हाला लक्षात येईल की या ठिकाणी 7वी स्टेट बोर्ड आहे बघा, हे 7वी स्टेट बोर्ड, त्या सातवी आता याच्यावरही विचारलंय टॅक्सॉनॉमी ही संकल्पना कुणी आणलेली आहे, डी कॅन्डोल यांनी आणलेला आहे. यांच्यावरही प्रश्न विचारलाय. जगात सर्वाधिक जाती कशाच्या आहेत, कीटकांच्या, हे देखील म्हणजे एक साधं जर बघितलं तर हे स्टेट बोर्ड मधलं कंटेंट आहे त्यावर प्रश्न आलेला आहे. किंवा मग काय रॉबर्ट हुक यांच्यावर पण सॉरी रॉबर्ट कॉकवर प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर अरिस्टॉटल यांच्यावर विचारलेला आहे. ओके, आणि हिपोक्रेट्स यांच्यावर विचारलाय, थिओफ्रेट्स यांच्यावर विचारलाय जोडाजोडामध्ये परवा. ओके, म्हणजे या सगळ्यांचं मी काय केलेलं आहे रे, जवळजवळ सगळ्या स्टेट बोर्ड सगळं सगळं कॉम्बिनेशन प्रॉपरली केलेलं आहे, जेणेकरून विद्यार्थ्याला जास्तीत जास्त प्रश्न सोडवता यावी. बघा आता या ठिकाणी काय केलंय रे बघा, हे जर लक्षात येईल तुम्हाला तर या ठिकाणी बघा हा आता यांच्यावर प्रश्न विचारलाय, कुठं विचारलाय ते पण दिलंय मुद्दाम मी. बघा असिस्टंट 2015ला पण प्रश्न विचारलाय, कंबाईन 2023ला पण प्रश्न विचारलाय, म्हणजे हा 15चा प्रश्न रिपीटेड झालाय हे पण तुम्हाला या ठिकाणी कळेल. हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी दिलेत बघा. त्यानंतर टॅक्सॉनॉमिकल जे काय पदानुक्रम आहे त्यामध्ये कशावर विचारले रे, स्पेसिस याच्यावर विचारले, वर्गीकरणाचं पायाभूत घटक कोणता आहे, आता PSI 2012ला विचारलेला आहे. ओके, मग याच्यावरही प्रश्न येऊ शकतो भविष्यामध्ये. मग ह्या सगळ्या गोष्टी याचा सगळ्यांचा विचार करून अगदी आजपर्यंतची सगळी प्रश्न बघून हे सगळं काय अगदी व्यवस्थित रीतीने ह्या देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. ओके, म्हणजे आता हे सगळं जे काय अपडेट केले ते खूप पूर्वी एवढे अपडेटेड केले नव्हते, त्यामुळे मी तुम्हाला सांगायचं बाबा काय रे तुम्ही स्टेट बोर्ड वाचल्या, आता स्टेट बोर्ड नाही वाचला, ज्याला वाचणं होत नसेल डिरेक्टली नोट्स वाचला तरी चालेल, एवढं जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी बायोलॉजीच्या नोट्समध्ये केला आहे. आणि लवकरच जे फिजिक्स केमिस्ट्री सर, फिजिक्स केमिस्ट्रीचे विद्यार्थी म्हणतायत तर लवकरच मी फिजिक्स केमिस्ट्रीच्या देखील नोट्स आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करेल. ओके, तर बघा हा बघा आता जी काय आहे, हा याच्यावर मी प्रश्न आलेला आहे बघा, जो काय आहे. आता इथेही मी स्टेट बोर्डचं दिलेलं आहे बघा, स्टेट बोर्ड काय दिले स्टेट बोर्डचं बघा, स्टेट बोर्ड जे आहे या ठिकाणीही स्टेट बोर्डचं आपण या ठिकाणी दिलेलं आहे. स्टेट बोर्ड तुम्हाला दिसत असेल.
हा दिसतंय ना सर? बघा आता स्टेट बोर्ड संदर्भ 7वी स्टेट बोर्ड असं दिलेलं आहे बघा, 7वीच. ओके, मग यावर विचारलंय का ना? ओके, या यांच्यावर भारतीय गेंडा किंवा मग करे हरिण याच्यावर विचारलेला आहे. ओके, मग किंवा मग करे पॅथेरा लिओ याच्यावर विचारलेला आहे. ओके, मग ही जे दिलेले आहेत यांच्यावर कंबाईन 21ला प्रश्न आलाय बघा याच्यावर, हे पण मी तुम्हाला दिलेली या ठिकाणी. म्हणजे प्रत्येक बाब या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. कुठल्या बायोलॉजीच्या नोट्समध्ये. मग अगदी बायोवर एक 9 ते 10 पैकी जवळजवळ आपण कसाही पेपर आला, जर सगळेच बाहेरचे क्वेश्चन हार्ड आले तर मग कोणाला पण येणार नाहीत. ओके, तर जे काही राज्यात पहिल्या आलेल्या विद्यार्थ्याला बी काय रे सायन्समध्ये कमी मार्क आले त्यांना विचारा, बरोबर. तर इथं जर आपण जेवढं मिनिमम एवढं जर केलात तर तुम्ही सायन्समध्ये काय रे 9 ते 10च्या जवळ जाल फिजिक्स केमिस्ट्रीसह. जर सोपा आला तर मग ते काय रे 10च्या प्लस पण येतील, पण मिनिमम 8-9 प्रश्न बरोबर यायला काही अवघड नाही. आणि नुसत्या बायोमध्ये आपण 6-7 प्रश्नांपर्यंत जाऊ शकतो. जर अरे खूपच अरे काहीतरी विचित्र विचारलं तर कुठून पण येणार नाही, तुम्ही काही वाचलात तरी, पण एवढं वाचून आपण 6-7 प्रश्नांपर्यंत जाऊ शकतो, हे मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगू शकतो. ओके, तर बघा हे आपण अगदी व्यवस्थित रीतीने या ठिकाणी दिलेलं आहे. <clears throat> बघा याबद्दलही माहिती दिली बघा. द्विनाम पद्धती कोणी आणलेली आहे, <clears throat> बायोनॉमिनल जे काय नॉमेनकल्चर सिस्टीम जे आहे STI 2014ला प्रश्न विचारलेला आहे. नंतर MPSC 2018ला विचारला आहे, 2011ला पण विचारला आहे, वर्गीकरण जनक कोणाला म्हणतात वगैरे. तर या सगळ्यांचा म्हणजे आजपर्यंतच्या प्रश्नांचा विचार करून काय रे स्टेट बोर्ड सगळं काही यामध्ये देण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी केलेला आहे. म्हणून तुम्ही बायोच्या ज्या नोट्स आहेत आपल्या यावेळेस काय रे आउटस्टँडिंग चेंजेस करून आणलेले आहेत, तुम्ही बिंदास्त त्यावर विश्वास ठेवून घेऊ शकता. मी असंच काय रे उगाच काहीतरी सांगत नाही. जर चांगला असेल तर आतापर्यंत तुम्हाला 2020-21 पासून नोट्स आहेत आपल्या, कधी सांगितले का रे तुम्ही याला याच्याबद्दल बायोबद्दल? तर यावेळेस बायो मी खूप आउटस्टँडिंग चेंजेस केले आहेत म्हणून तुम्हाला बायो सांगतोय आणि फिजिक्स केमिस्ट्री ही तशाच पद्धतीनं करतोय आणि निश्चित तुम्ही घ्याल अशी अपेक्षा करतो. ओके, तर त्यानंतर बघा हा आता बघा इथं पण दिलंय बघा, तर याच्यावरही प्रश्न आलेला आहे. कुठं रे या याच्यावर? हा आता कुठला सममिती जो काय आकार आहे की बॉडी सिमेट्री कशा पद्धतीची आहे त्याच्यावर विचारलाय. आर्य समिती असेल, द्विपार्श्व समिती असेल किंवा गोलीय समिती, याच्यावर कंबाईन 23ला पण प्रश्न विचारलाय किंवा मग RTO 2020ला पण विचारलाय, STI 2015ला पण विचारलाय. अगदी व्यवस्थित या ठिकाणी देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे, कारण मी आजपर्यंतचे प्रश्न बघून बघा उगाच काहीतरी देण्याचा प्रयत्न केला नाही रे, उगाच काहीतरी आपण द्यावं असं या ठिकाणी मी केलेलं नाही. ओके, बघा आता या ठिकाणी बघा रे, काय रे आर्य सममिती, त्यानंतर काय द्विपार्श्व सममिती आणि गोलीय सममिती, याच्यावर विचारलंय की नाही हो STI 2013ला तारामासा याच्यावर कुठल्या प्रकारचा आहे वगैरे. ओके, बघा कंबाईन 23ला पण विचारलाय, MVA ला विचारलाय, त्यानंतर काय रे STI ला पण 15ला विचारलेला आहे. मग हे अगदी व्यवस्थित की कशा चार्ट फॉर्ममध्ये देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलाय, म्हणजे अगदी व्यवस्थित बायोच्या नोट्स मी म्हणतोय ना की याच्या बाहेर खरंच काही करू नका. तुम्हाला कुठली स्टेट बोर्ड असेल काय असेल सगळं काही व्यवस्थित रीतीनं देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. पण याच्या बाहेर मला वाटतं की विद्यार्थ्यांनी काही करण्याची गरज राहिलेली नाही. <clears throat> आता त्यानंतर बघा आता काय रे, हा मी का मुद्दाम देतोय की तुम्ही बघा ॲनिमल क्लासिफिकेशन असेल किंवा प्लांट क्लासिफिकेशन असेल किंवा डिसीज असेल किंवा न्यूट्रिशन असेल, या टॉपिकवर जास्त भर असतो आणि ते जर आपण व्यवस्थित केलं तर मार्क निश्चिंत येतात. आता इथं बघा रे, का रे ऑलिगोसॅकराइड्स, <clears throat> डायसॅकराइड असेल किंवा मग का रे ट्रायसॅकराइड, हे तुम्हाला मी काय रे चार्ट फॉर्ममध्ये अगदी व्यवस्थित दिले. याच्यावर जरी प्रश्न आला तरी आपला चुकला नाही पाहिजे. याच्यावर विचारले की नाही रे माल्टोज, ग्लुकोज प्लस ग्लुकोज कसं तयार होतं वगैरे. ओके, याच्यावर विचारलं, राज्यसेवेला विचारलेलं आहे. ओके, लॅक्टोज म्हणजे काय, ओके, ग्लुकोज प्लस गॅलॅक्टोज हे दोन मोनोसॅकराइड्स आहेत, हा डायसॅकराइड आहे. ओके, सुक्रोज हा डायसॅकराइड आहे, ग्लुकोज आणि फ्रुक्टोज हे दोन मोनोसॅकराइड मिळतात, कशाने, सुक्रोजची पाण्याबरोबर रासायनिक अभिक्रिया झाल्यास, याच्यावरही प्रश्न आलेला आहे. ओके, पॉलिसॅकराइड दिलेला आहे. ओके, याच्याबद्दल स्टार्च म्हणजे काय, स्टार्चमध्ये काय असते, हे सगळं तुम्हाला इन्फॉर्मेशन या ठिकाणी मी दिलेली आहे. त्यानंतर बघा काय रोग या टॉपिकमध्ये बघा 8वी स्टेट बोर्ड या ठिकाणी दिले बघा मी, काय हत्तीपाय रोग कशामुळे होतो, क्युलेक्स असेल किंवा मग एडिस इजिप्ती क्लर्क मेन्स 2021ला विचारलं बघा, डासामुळे डेंग्यू हा रोग होतो, डेंग्यू हा रोग कोणत्या डासामुळे होतो याच्यावरही प्रश्न विचारलाय. मग मी प्रत्येक गोष्टीचा विचार करून मला असं लक्षात आलं की जास्तीत जास्त क्वेश्चन हे काय रे आपल्या टेक्स्टबुकमधून म्हणजे स्टेट बोर्ड आणि NCERT याच्यामधून कव्हर होत आहेत, म्हणून ते जास्त देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. ओके, मग ॲनोफिलिस व एडिस हे डास स्वच्छ पाण्यात असतात, तर क्युलेक्स डास हा दूषित पाणी आणि गटार येथे अरे येथे वाढतात किंवा होतात. ओके, हे तुम्हाला कुठून दिले, 8वीच्या स्टेट बोर्डमध्ये दिलेलं आहे. मग हे सगळं या ठिकाणी देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. आलं लक्षात? बघा तर हिवताप एक नॉर्मल बघा हिवतापच्या बद्दल याच्यावर PSI pre 2016 पण विचारलाय की आदिजीव कोणता आहे, प्लाझ्मोडियम वायवॉक्स जे आहे आणि परजीवी प्रोटोझोआमुळे हिवतापाची लागण होते, कोणत्या याच्यामध्ये येथे विचारलेला आहे, फायलम कोणता, तर काय रे प्रोटोझोआ, त्याच्यावर प्रश्न विचारलेला आहे. ओके, आणि त्याच्या स्टेजेसवर पण प्रश्न विचारलाय आणि काय रे याच्यावर पण विचारलाय बघा हिमोझॉइन याच्यावर पण प्रश्न विचारलेला आहे. ओके, तर हे जर व्यवस्थित तुम्ही केलात तर याच्या बाहेर काही जाणार नाही, म्हणून तुम्ही बायोच्या ज्या नोट्स आहेत, जे मी टॉपिक तुम्हाला सांगितले ते टॉपिक आपल्या बायोच्या नोट्समधून व्यवस्थित जर केलात, येणाऱ्या कंबाईनमध्ये असेल किंवा राज्यसेवेमध्ये असतील, मी जास्तीत जास्त कंबाईनबद्दल बोलतोय, तर कंबाईनमध्ये जास्तीत जास्त तुम्हाला या ठिकाणी फायदा होईल. त्यानंतर बघा काय रे हे अँटेरियर <clears throat> pituitary Gland असेल किंवा मग पोस्टेरियर असेल, त्याबद्दलही मी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. ओके, किंवा मग पेशी असेल, पेशीमध्येही बघा पूर्वीपेक्षा बऱ्याच इन्फॉर्मेशन मी या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला क्लिअर केलेल्या आहेत. का रे, जसं समजा इथं दिले की बघा या ठिकाणी दिले बघा मी, काय रे <clears throat> काय दिले, हा जिवंत पेशीचं सर्वात प्रथम कोण केले, म्हणजे जिवंत पेशीचा शोध कोणी लावला, कोणी लावलाय, अँटॉन व्हॅन लिवेनहॉक यांनी लावलेला आहे. आणि रॉबर्ट हुक जे आहेत ते खरे मृतपेशीचा शोध त्यांनी लावलाय, बरोबर, मृतपेशीचा 1665. जे आपण काय म्हणतो रे की पेशी शोध कोणी लावलाय तर रॉबर्ट हुक यांनी लावलाय, बरोबर आहे, पण ते मृतपेशीचा खरे शोध लावलाय. तर जिवंत पेशी म्हणलात तर मात्र अँटॉन लिवेनहॉक. एवढं मी छोट्या छोट्या गोष्टी या सगळ्या एकत्र करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, लक्षात घ्या. तर हे तुम्हाला सगळं का रे, आणि या ठिकाणी दिलंय बघा सगळं का रे, तर लॅटिन भाषेत काय काय म्हणतात किंवा मग काय रे कशा पद्धतीने पेशी शोध कोणी लावला, रॉबर्ट हुक यांनी, यांच्यावर विचारलाय, ते मधमाशाच्या पोळ्याप्रमाणे त्यांना दिसलेलं आहे. पेशी कोशिका सेल असं नाव त्यांनी दिले, त्याच्यावर विचारलंय. अभ्यासलेल्या पेशी मात्र मृत होत्या, कशाच्या होत्या रे ते, कशाखाली बघितलं त्यांनी, दोन भेंगाच्या खाली. ओके, तेवढं मात्र लक्षात ठेवा. हे सगळं आपण एकदम करे कशावर प्रश्न विचारलाय बघा, कुठल्या रे, तर RBC असतील किंवा मग हा याच्यावर पण प्रश्न विचारलाय बघा. ओके, किती मानवी मेंदूच्या पृष्ठभागावर चेतापेशी संख्या किती आहे याच्यावर विचारलंय. ओके, 10,000 दशलक्ष, हे स्टेट बोर्ड मधलं आहे. म्हणजे हे सगळं देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण केलेला आहे. ओके, तर बघा अशा प्रकारे मित्रांनो जे काय आहे बायोच्या जे नोट्स आहेत, आपण या ठिकाणी बायोच्या नोट्स ज्या आहेत तुम्हाला मी बायोच्या नोट्सबद्दल सांगितलंय. त्या ठिकाणी तुम्हाला या 4-5 टॉपिकवर जास्त भर द्यायचा आहे. त्यामध्ये कुठलं रे, animal classification, plant classification, disease, nutrition असेल किंवा मग काय रे ज्या वेगवेगळ्या ग्रंथी संप्रेरक वगैरे असतील, ओके, हार्मोन्स वगैरे असेल, ग्लँड वगैरे असतील, तर ते थोडंसं तुम्हाला या ठिकाणी भर द्यायचं आहे. याच्या पलीकडं जाण्याची गरज नाही बायोमध्ये. आणि ते मी अगदी ज्या टॉपिकवर दरवर्षी कंबाईनमध्ये भर देतात ते टॉपिक खूप डिटेल देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. म्हणून तेवढं केलात तर त्याच्या बाहेर वेगळं करायची गरज नाही. आणि लवकरच आपण काय रे फिजिक्स आणि केमिस्ट्री जे आहे तर या नोट्स मी येत्या एक जास्तीत जास्त एक 10 ते 15 दिवसामध्ये आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करेल. ओके, लक्षात. तर हे जे बायोचे नोट्स आहेत पुन्हा एकदा सांगतो, ही बायोच्या नोट्स जे आहेत ते खूप व्यवस्थित आपण डिटेलमध्ये बनवलेले आहेत आणि आत्ताच आलेल्या ती चौथी एडिशन आहे 2024-25ची. आणि तुम्ही ऑनलाईन पण आपल्या खरे लोकसेवा बुक मॉलवरनं तुम्ही मागवू शकता. आणि जास्तीत जास्त जर तुम्हाला काय बाकी इतर करत बसण्यापेक्षा सायन्ससाठी हे जर केलात तर तुमचा बराच ताण कमी होईल. लक्षात. धन्यवाद मित्रांनो. <clears throat>